येऊ नका माझ्यापासून, तुम्हाला धोका आहे. निसर्गाने त्याला हे एक दिलेली देण आहे. खूप असा भयंकर तो आवाज येतो, पाहू शकता तुम्ही. आणि जवळ आला तर बाईट करणार
म्हणलं धरून ठेवायचं आता.
नाही. असं कसं, तुम्हाला माहिती आहे ना 24 तास आपली सेवा आहेच म्हणून.
हे काय तयारीतच होतो, म्हणलं येतोय नाही येतोय.
तुम्हाला दिसलंच काय? शांत बसा सगळ्यांनी. कुठं बस, कुठं गेला? कुठं?
बॅट.
अरे केबिनच्या बाजूलाच आहे की आज.
हे बघ नाही ते
तर बघा, नमस्कार मित्रांनो, किती वाजले दादा आता?
12.
आता वाजलेले 12. आणि तुम्हाला कसं दिसलं, कुठून आला काय तुम्हाला सांगेल बघा.
हे काय पाय टाकायला लागलो आणि माझ्या पाया पुढं.
तर उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, गोनसाप लवकर तर निघत नाही बाहेर, पण चुकून आधूनमधून बक्षासाठी निघत असतो. तर मित्रांनो, हे यांचं कॅबिन आहे आणि दादाच्या बाहेर मोठे शूज आहेत. आता यांना माहिती आहे इथं साप निघतात, ते कंटिन्यू यूज करतात. आज यांचा जीव वाचलेला आहे. आणि पहिली गोष्ट की एवढ्या रात्री त्यांनी मला फोन केलेला आहे, साप बिलकुलही मारत नाही. यांच्या मनापासून आभार आणि जीव पण वाचलेला आहे. जर प्रत्येक सिक्युरिटी गार्डचं जर असं केबिन असेल, आजूबाजूला झाड असेल, जर कोपरे कोपऱ्याला साप बसले असतात बाहेर येताना थोडीशी काळजी घ्या. साप इथं बसलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता बघा,
हे काय इथून असा गेला.
या पाल्याचा आणि त्या सापाचा जो कलर आहे तो एकदम सेम आहे. बरं, ही टॉर्च बंद करा आता. हे बघा, तुम्ही पाहू शकता इथं कशा पद्धतीने तो इथं बसलेला आहे. बघू शकता, पाला पाचोळा दिसून येत नाही, त्यामुळे पाला पाचोळा पण गोळा करताना सावधान. आता मी काय करतो, माझी बॅग एकदम प्रॉपर सेट करतो. साप आहे तिथं आणि इथं मी माझी बॅग एकदम प्रॉपर सेट करून घेतलेली आहे. आणि हे गेट आहे त्यांचं बघू शकता, इथून पाय ठेवायला. आणि इथं जर तोंड काढून बसलेला असता तर 100% बाईट झाला असता. दादांचा जीव वाचलेला नाही, तरी पण सापाला मारलं नाही. आभार. इथं बसलेला आहे, हात लावायची मला गरज पडली तरच लावणार. आता बघा, हा मी थोडासा इथून पुढे घेणार आहे. इथून तुम्ही जवळ पाहू शकता कशा पद्धतीने दिसतोय तो गोंधळ. पूर्णपणे त्रिकोणी आकाराचं जाड मोठं डोकं, आवाज करतोय, खूप चिडलाय. मी काहीच केलेलं नाही त्याला, जवळ गेलोय, चेतावणी देतोय. मित्रांनो, माझ्याजवळ येऊ नका, माझ्यापासून तुम्हाला धोका आहे. निसर्गाने त्याला हे एक दिलेली देण आहे. खूप असा भयंकर तो आवाज येतो, पाहू शकता तुम्ही. आणि जायच्या पलीकडे गेला तर अवघड होईल. नाही नाही, तिकडून बघा, भयंकर चिडला तो.
बघितला किती कलर सेम आणि किती भयंकर.
बघितलं का? हा, आज आवाज बघ.
तुम्ही बोलले त्या चिडलेला आहे म्हणून, म्हणजे आवाज खतरनाक चपळ आहे.
हा
तुम्ही एकदम प्रॉपर सांगितलं.
हा,
म्हणजे तुम्ही हे बघा, भीती जाणवली म्हणून तो काय करतोय, दर्शवतोय की जवळ येऊ नका. खूप हा येऊ दे, येऊ द्या.
इकडं आलाय बघ, इकडं इकडं जास्त जास्त निघाला.
सापाचा आवाज बघा, सेम कुकरच्या शिट्टी सारखा. भयंकर चिडलाय. ही चेतावणी आपल्याला, जर जवळ आला तर बाईट करणार. तर त्रिकोणी आकाराचं जाड मोठं डोकं, पूर्णपणे पिवळसर, अंगावर रुद्राक्षाची चैन यासारखी तुम्हाला ही डिझाईन प्रॉपर दिसून येईल. अजगर म्हणून या सापाला मी पुन्हा एकदा सांगतो, कुणी पकडण्याचा प्रयत्न करू नका. जिकडे चावतो तो भाग पूर्णपणे सडतो, सडल्यानंतर तिकडे गँगरिंग होतं, त्याच्यामुळं या सापाला तुम्ही अजगर म्हणून पकडण्याचा प्रयत्न करू नका. बघा खूप भयंकर असा चिडलेला आहे तो. हलू नका बघतो समोर, म्हणजे तो बरोबर जाईल. खूप चपळ आहे, बघू शकता तुम्ही. कुठल्याही प्रकारचा मी त्याला हाताने टच केलेलं नाहीये, पण ज्या पद्धतीने आम्ही या सापाला, हो खूप चपळ होता, ज्या पद्धतीने आम्ही सेट करतो, पकडतो, त्या पद्धतीने कुणी पकडण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो.
पण चपळ लय होतो ना हा.
आता आपल्या जीवाला 100% धोका होणार. जिकडं चावण तिकडं पूर्णपणे काय होतं, फोड येत्यात, फोड आले की सुस्त.
आणि आता शांत झालं. चपळ किती होतं? चपळ मोठा आहे रे हा.
शरीराचे जेवढे काही होल आहेत, कान, नाक, डोळे, हिरड्या, अदरवाईज जेवढे पण होल आहेत, त्या होलमधून कालांतराने जर खूप वेट बाईट म्हणजे त्याने डीप चावलेला असन, जास्त विष सोडला असन, तिकडून काय होणार, रक्तस्राव होणार, म्हणजे रक्त येणं सुरुवात होणार.
वैसे दिखता कितना बारीक रे.
त्याच्यानंतर ते सुजतं, सुजल्यानंतर पूर्णपणे आपल्या रक्ताच्या गाठी तयार होतात आणि गाठी तयार झाल्यानंतर तिकडे फोड येतात आणि फोड येऊन ते फुटतात आणि ते फुटल्यानंतर तिकडे मोठी अशी जखम तयार होती, गँगरिंग होतं, हाडाचा पूर्णपणे तो कोळसा करतो आणि त्यानंतर तो भाग आपल्याला कट करायला लागतो. जसं की हे जे बोट आहे हे माझं कट केलेलं आहे, हे सेम असं बोट होतं, हे पाहू शकतो तुम्ही, अशा पद्धतीने कट केलेलं आहे. त्यामुळे सापाला कोणीही अजगर अजगराचे पिल्लू म्हणून पकडण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही एवढे प्रोफेशनल असून साप आम्हाला सुद्धा बाईट करतात.
नाही पण तुम्ही काळजीच घ्या, काळजीच घ्या.
हम्म? काय केलं, पुढं काठीन पुढं निघला की तोंडाला पुढं हे करायचो.
हा असं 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 करता.
हा, असं असं करायचो, बॅटरी करायचो. मग त्याला लगेच आता ते मला माहिती झालंय ना किती अंतराहून काय करायचं, याची जंप किती असू शकते काय.
हा ते मग बरोबर.
तुमचं लक्षच नव्हतं आणि पाय पडला, लक्ष नव्हतं का सापाकडे?
नाही, मी घड्याळ दाबायच्या हिशोबात चाललो होतो.
हम्म.
घड्याळ असतं ना, मग टायमिंग झालाय, मग आपलं चालावं. पण इथं कुत्र, मग म्हणलं खसखस करतोय कुत्र.
म्हणजे जर त्यांचा टायमिंग झालता आणि त्या टायमिंगला जे बाहेर पडले आणि बाहेर पडले आणि नेमकाच वाचला.
हा, घडी आहे ती, घडी का दाबायसाठी निघालो होतो मी. तर त्याच्यात त्याच्या आईला म्हणलं हे तर वेगळंच दिसतंय.
बघा रात्री तर 12 वाजलेले आहेत मित्रांनो, कधी कॉल करा, आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू. पण सापाला पकडण्याचा मारण्याचा कोणी प्रयत्न करू नका. अशी नंबर म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये स्क्रीनवरती तुम्हाला आमचा नंबर दिलेला असेल, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता, आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करू. आता तर आलो तो कुत्रं पकडून.